रील रील कोण होत मला दाखवलं तिला एक प्रश्न विचारला होता की अवशाचा विकास का मानसिकता बदलायची असा काही तो प्रश्न होता ना आहे त्यांनी उत्तर चांगलं दिले हे त्यांनी त्या ठिकाणी योग्य त्यांनी सांगितलं आणि मानसिकता आपली विकासाकडे घेऊन जायला पाहिजे सामाजिक बांधील सामाजिक रचनेमध्ये घरामध्ये तीड न निर्माण करता एकजुटीने सबका साथ सबका विकास ही भूमिका अभिमन्यूजींनी जी मांडली ती आपण सर्वांनी लक्ष आणि किती आपले नगरसेवक आहेत तेवीस आणि विरोधकांनी किती येतो म्हंटले चुकीचं सांगितलं नाही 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 चुकीचं फिगर सांग तुमच्या लक्षात आलं नाही त्यांना म्हणायचं होतं तेतीस ते काही बोलतात बोलायला काही त्यांनी म्हटले राजा बाबू आहेत काही बोलू शकतात तेवीसच्या जागीस आपण पण टाळ्या वाजवतो असं नाहीये जे माहितीये जे तंतोतंत ज्या गोष्टी माहित आहेत खऱ्या अर्थाने ज्या गोष्टी व्हायला आपण दृष्टिकोन ठेवतात परत एकदा सर्व नगरात सर्व नगरसेवक आपल्याला अंतकरणातून शुभेच्छा देतो निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये पाचिच्या नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये माननीय अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी राहतील हा विश्वास व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय संभाजी भैया यानंतर कुणी ज्यांना शांत प्रेमळ व संयमी म्हटलं कुणी ज्यांना खमक्या खमक्या जिल्हाध्यक्ष म्हटलं असे आमचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बसवराजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा समारोप करावा आजच्या या प्रचार सभेमध्ये ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी पालकमंत्री होतील सुद्धा काय सांगता येत नाही हो, हो। तर आमचे परम मित्र सन्माननीय आमदार संभाजीराव पाटील साहेब आजच्या या सभेमध्ये खास करून आवर्जून या ठिकाणी उपस्थित आमदार अप्पा कराड साहेब या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि आमचे मित्र अभिमन्यू पवार साहेब शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव मानेजी ज्यांच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत ते आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ताई सर्व अधिकृत उमेदवार व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या प्रचार सभेला आवर्जून उपस्थित असलेले आमचे सर्व मतदार बंधू भगिनी पत्रकार मित्र उपस्थित बंधुन खर म्हणजे खूप सुंदर अशा प्रकारची ही सभा आहे आणि आपण आमच्या सर्व मित्रांचं आपण अतिशय चांगली भाषणं आपण या ठिकाणी ऐकलात सुरुवातीला आमचे शिवाजीराव माने साहेब बोलले नंतर आमचे कराडप्पा बोलले अभिमन्यूजींनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या संबंधी त्यांनी बोल बोलले आणि त्यानंतर पाटील साहेबांनी आपल्याला या ठिकाणी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं खरं म्हणजे प्रचार सभा म्हणल्यानंतर ह्याला खूप मोठं महत्व आहे आपण ज्या वेळेला कुठल्याही सभेमध्ये भाग घेतो सभेमध्ये जातो बोलतो भेटतो अनेक कार्यक्रमामधून सुद्धा आपण भेटण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो परंतु ज्या वेळेला सभेमध्ये आपण प्रचार सभेमध्ये आणि विशेष करून निवडणुकीच्या सभेमध्ये आपण ज्या वेळेला येतो त्यावेळेला एक चांगले विचाराची देवाणघेवाण करण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करतो आणि निवडणुका म्हटल्यानंतर लोकशाहीमध्ये त्याला खूप मोठं महत्व आहे आणि आपण निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांचं सहभाग आणि सहकार्य सुद्धा कसं आपल्याला घेता येईल या संबंधीचा सुद्धा प्रयत्न आपला सातत्यानं असतो आणि म्हणून आपण ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेला आपण अनेक चांगले विचार मुद्दे आणि जिथं आपल्याला लोकांना लो संधी दिली काम करण्याची त्या ठिकाणी लोकांसमोर लेखाजोगा मांडण्याचा प्रयत्न आपण कर आम्ही काय केलं आणि आम्ही काय करू शकलो तुम्ही आम्हाला निवडून दिलात तुम्ही आम्हाला संधी दिलात आणि मग निवडून दिल्यानंतर संधी दिल्यानंतर आपण काय करू शकलो हे सांगण्याचं मुख्य व्यासपीठ जर कुठलं असेल तर मला वाटतं ही प्रचाराची सभा आणि म्हणून आम्ही आमची भाषणं सगळी आपण ऐकलात आमचे कराडप्पा काय बोलले संभाजीराव काय बोलले अभिमन्यूजींनी काय बोलल बोलले हे सगळं आपण ऐकलात आम्ही सांगितलं आम्ही लातूरकरांच्यासाठी काय केलं ग्रामीण लातूरसाठी आम्ही काय करू शकलो उदगीरसाठी आम्ही काय करू शकलो निलंग्यासाठी आम्ही काय करू शकलो आणि औशासाठी सुद्धा आम्ही काय करू शकलो आणि आम्ही काय करू शकणार आहोत हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सातत्याने केला आणि मला वाटतं हीच खऱ्या अर्थानं प्रचाराची सभा याला आपल्याला म्हणावं लागेल आणि आम्ही ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्या त्या वेळेला एक चांगले विचार चांगले उमेदवार सामाजिक समतोलपणा विकासाची भाषा या सगळ्या गोष्टीला एकत्र एक करून आपण निवडणुकीला सामोरं जात मी आज अभिमानानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो जिल्हा अध्यक्ष नात्यानं ना। की काल आम्ही पहिली सभा आमची उदगीरला झाली अतिशय चांगली सभा एक दुर्दैवी घटना घडली होती म्हणून एक दोन तास उशीर झाला आणि म्हणून त्या सभेमध्ये ज्या वेळेला आम्ही गेलो उदगीर हे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपालिका एक क्लासची नगरपालिका श्यार आणि शहरामध्ये आतापर्यंत खूप काही चांगल्या गोष्टी चांगलं काम विकासाचं काम त्या ठिकाणी करू शकलो म्हणून आमच्या सगळ्या मित्रांनी लोकांना हीच विनंती केली की आता आपण जे मत देणार आहात जे आम्हाला सहकार्य करणार आहात ते आमच्या या कामाला विचाराला विकासाला आपण मतदान करावं हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही उदगीरमध्ये त्या ठिकाणी केलं उदगीरमध्ये आम्ही कुणाला उमेदवारी दिली एक अतिशय चांगला सुज्ञ अशा प्रकारची आमच्या भगिनी पुढे स्वाती हुडे, हुडे।, हुडे। आणि ते स्वाती हुडे हे लिंगास समाजातून येतात आणि म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिली समाज म्हणून नाही ती कार्यकर्ता म्हणून सुद्धा आहे हे अशा प्रकारचं एक चांगली उमेदवारी आम्ही त्या उदगीर याच्यामध्ये आम्ही दिलं त्याच्यानंतर आम्ही अहमदपूरला गेलो आणि आम्ही अहमदपूरला ज्यावेळेला आमची सभा झाली मला वाटतं ती सभा जवळपास तीन तास वेळ झाली होती तीन तास तब्बल तीन तासाची वेळ पण तरी सुद्धा त्या सभागृहामध्ये मोठी चांगली उपस्थिती होती आमच्या भगिणी होत्या माता भगिणी आमचे सर्व बांधव ही हो, सगळी माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती आणि आम्ही त्या ठिकाणी सुद्धा अहमदपूरला एक चांगला उमेदवार